न्यूज सत्यासाठी विरुद्ध जागृत भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विधानावर माजी मंत्री यशोमती ठाकूर यांचं सडतोड उत्तर महाराष्ट्राच्या राजकारणात संस्कार मर्यादा आणि माणुसकीची मूल्य जपणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे परंतु भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष व ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्या विरुद्ध भाप, असून ही फक्त एका व्यक्तीचा अपमान संस्कृतीचा आणि मातृशक्तीचा अवमान आहे जयंत पाटील हे फक्त राजकारणी नाही तर स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांचं वारसदार आहेत ज्यांनी शेतकरी ग्रामीण भाग व विकासासाठी आयुष्य वेचलं त्यांच्या कुटुंबाचा आई वडिलांचा केलेला नैल अपमान हा महाराष्ट्राच्या संस्कृतीला कलंक आहे राजकारण हे विचार आणि धोरणांची लढाई आहे मात्र कुटुंब मातृत्व आणि पावित्र्य याचा अपमान करणं ही अमानवी आणि महाराष्ट्राच्या परंपरेला न शोभणारं कृत्य आहे या विधानानं प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात संतापाची ज्वाला पेटली आहे महाराष्ट्राची ओळख महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि महाराष्ट्रामध्ये सगळेच गोळी वावरत आलेले आहे पण जेव्हापासून दोन हजार चौदा नंतर भाजपवाल्यांचं वर्चस्व झालेलं आहे तेव्हापासून वाचाळ वीरांचं प्रभुत्व जास्त आपल्या महाराष्ट्रामध्ये दिसत आहे आज ज्या प्रकारे स्वतःला भाऊ म्हणून घेणारे भाजपमधले काही नेते ज्या प्रकारे आई बहिणींवर बोलत आहेत इतक्या खालच्या स्तरावर जाऊन बोलतायत म्हणजे अक्षरशः यांच्या तोंडातून गटारी वाहत आहेत असं म्हणायला काहीच हरकत नाही आणि वरिष्ठ नेते जे भाजपचे आहेत ते या सगळ्या गोष्टींसाठी खतपाणी घालतायत दुसरीकडे आम्ही संस्कृती सांभाळतो आम्ही धर्म सांभाळतो असे म्हणणारे हे भाजपचे नेते या सगळ्या गोष्टींना जर खतपाणी देत असतील तर महाराष्ट्र हे सहन नाही करणार आज जयंत पाटील साहेब हे केवळ माजी मंत्री किंवा आमदार नाही आहेत हे राजाराम बापूचा पूर्ण वारस आहे आणि राजाराम बापूंनी शेतकऱ्यांसाठी या दीनदलितांसाठी महाराष्ट्रासाठी त्यांचं योगदान खूप मोठं आहे अहो कोणच्या पातळीवर बोलताय काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये आणि यांना तंबी कशी देत नाही देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही कशा प्रकारे संस्कृतीचं जतन करतायत हे तर अख्खा महाराष्ट्र बघतोय कोणाच्या आई बहिणींना आम्ही बोलणार नाही पण अहो जरा झाकून बघा खुदके गिरिबां झाक के, के देखिए हो क्या रहा आहे या सगळ्या गोष्टी अतिशय वेदनादायक आहे न सहन करणारे आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही जे काही जयंत पाटील साहेबांच्या परिवाराबद्दल बोलण्यात आलं त्या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय आणि महाराष्ट्र अशी भांडण अजिबात सहन करू शकत नाही एवढं लक्षात ठेवा आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या आईंना काही बोलल्या गेलं आणि कोणीतरी आलतू फालतू माणसांनी बोललं तर तुम्ही म्हणतायत की देश की माताओं का अपमान आहे और राजाराम बापूंच्या पत्नी जयंत पाटील साहेबांच्या आई म्हणजे आमच्याही आई आहे आणि महाराष्ट्राच्या आई आहे या देशाच्या आई आहे आई बहिणींचा अपमान आम्ही सहन करणार नाही तुम्ही तुमच्या नेत्यांना तंबी दिली पाहिजे व्यवस्थित वागवलं पाहिजे आणि शिस्तीत ठेवलं पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र